मित्रांनो, मीरा भाईंदर महानगरपालिकेची तीनशे अठ्ठावन्न जागेसाठी आत्ताच एक जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर ही जाहिरात वेगवेगळ्या अशा सत्तावीस पदांसाठी असणार आहे, ज्यामध्ये कनिष्ठ अभियंता म्हणजे ज्युनियर इंजिनियर, तसेच लिपिक टंकलेखक, तसेच I T I केलेल्यांसाठी काही पदं, त्यापुढे अग्निशामक दलातील काही पदं व नर्सिंग ह्यासारखी महत्त्वाची पदं असतील व त्यासाठी खुला किंवा ओपन गटासाठी अठरा ते अडतीस वर्ष ही वयोमर्यादा असेल. त्याचप्रमाणे मागासवर्गीय कॅटेगरीसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष ही वयोमर्यादा असेल. तर ह्या भरतीसाठी फॉर्म भरण्याची सुरुवात बावीस ऑगस्टपासून होणार आहे, तर शेवटची तारीख ही बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही असणार आहे. पुढे सगळ्यात महत्त्वाचं आहे पगार. तर तुम्हाला माहिती आहे, महानगरपालिकेच्या पगाराची वेतन श्रेणी ही नेहमीच चांगली असते. उदाहरणार्थ एस तेरा ह्या वेतन श्रेणीसाठी पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे अशी वेतन श्रेणी असेल. तर ह्या भरतीच्या अधिक माहितीसाठी तुम्ही व्ही टू अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जिथे मी नवनवीन भरती संदर्भात खूप सारे व्हिडिओ हे पोस्ट करत असतो. उदाहरणार्थ ह्या भरतीसाठी तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे व ही एक्झाम कशी क्रॅक करायची आहे. तर आता व्ही टू अकॅडमी इंस्टाग्रामवर तसेच फेसबुकवर सुद्धा उपलब्ध आहे. तर अशा भरतीच्या नवनवीन अपडेटसाठी तुम्ही ह्या तिन्ही सोशल मीडिया हँडल्सवर व्ही टू अकॅडमीला फॉलो करायला विसरू नका. तिन्ही सोशल मीडिया हँडलची लिंक ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.